नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत युरिया खत. युरिया खताबद्दल संपूर्ण माहिती घेणार आहोत. युरिया खत कसं निर्माण झाले, आधी त्याचा शोध कसा लागला, आधी त्याला कशापासून बनवत होते, कसं त्याचं हे झालं, रासायनिक आहे का सेंद्रिय आहे, युरियाचा जास्त वापर करावा का कमी वापर करावा, त्याचे फायदे तोटे, जमिनीवर त्याचा होणारा परिणाम, या सर्व संबंधी आजच्या व्हिडिओ आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. तर आपण बघत आहात आपला विषय यूट्यूब चॅनल. आता व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आपल्याला सर्वांना माहीत आहे की आपण नत्र त्या झाडाला पुरवठा करण्यासाठी युरिया खत टाकत असतो. युरिया खत आपण वेगवेगळ्या प्रकारे टाकत असतो. युरिया अमोनिया स्वरूपात टाकत असतो, नंतर युरिया डायरेक्ट आपण नत्राच्या स्वरूपात टाकत असतो. तसेच सोडियम नायट्रेट झालं, कॅल्शियम झालं, असं विविध प्रकारे आपण युरियाचा वापर हा करत असतो. पण पहिल्यापासून या युरियाचा वापर असा होत होता का? तर नाही. आपल्याला जाणून घ्यायला आवडेल की आधी रासायनिक खत नावाचा प्रकारच नव्हता. आधी जे 1800चा किंवा 1700 शतकात आपण झाडाचं पाला बिला, नंतर जे आपण शेणखत वापरतो तसले खतं वापरण्यात जास्त होत होते. तेव्हा काय रासायनिक खतांचा वापर करणं हा काय प्रकार नव्हता. रासायनिक खतांचा वापर जवळपास आपण म्हणतो हरितक्रांती, जी जागतिक हरितक्रांती आणि भारतीय हरितक्रांती जेव्हा चालू झाली तेव्हा त्यानंतरच आपल्याला जास्त रासायनिक खतांचा वापर आपल्या शेतीमध्ये दिसून येत आहे. युरिया हा प्रामुख्याने सध्या पहिले या केमिकल इंडस्ट्रीमध्ये जास्त हा वापरला जात होता. आता बघूयात युरिया कसा बनला. युरिया जर बनायचं म्हणलं तर युरिया 1828मध्ये एक जर्मन रासायनिक शास्त्रज्ञ होते फ्रेडरिक वोल्लर नावाचे, ते अमोनियम सायनेट हा पदार्थ बनवत होते. पण अमोनियम सायनेट बनवता बनवता त्यांना अचानक एक अपघातदृष्ट्या म्हणता येईल की ॲक्सिडेंटली त्यांना युरियाचा शोध त्यांनी लावला होता. आता याचा आधी युरिया नव्हता तर का? तर युरिया होता. युरिया आपल्या बॉडीच्या जे आधी म्हणलो त्याप्रकारे म्हणजे एक मूत्र झालं, नंतर बॉडी वेट झालं, नायट्रोजनस वेट झालं, FYM झालं, यामध्ये युरिया आहे, युरिक ॲसिड असतं आहे. पण जो जो सेंद्रिय युरिया होता तो यामधून होता. पण जो आपल्याला सिंथेसाईज केला, जे फ्रेडरिक वोलर आहे यांनी जे असेंद्रिय जे कंपाऊंड होते, पदार्थ होते, त्यामधून युरिया हा सेंद्रिय पदार्थ त्यांनी बनवला. आणि त्यानंतरच एक हे ठरलं की असेंद्रिय पदार्थांपासूनसुद्धा सेंद्रिय पदार्थ हा बनू शकतो, म्हणजे सिंथेसाईज होऊ शकतो. तर अशा प्रकारे युरियाचा हा शोध झाला होता. अमोनियम सायनाईड बनवता बनवता युरियाचा हा शोध लागला. आता जर जरा माहिती जर बघितली, युरिया हे आपल्याला माहिती आहे की सर्वाधिक वापरले जाणारे नायट्रोजनयुक्त रासायनिक खत आहे. याचे रासायनिक सूत्र जर मी आधी सांगितलो CO ब्रॅकेटमध्ये NH2 आणि होल 2 असे याचे एक सूत्र आहे. तसेच त्यामध्ये 46% म्हणजे सर्वाधिक नायट्रोजन हे 46% असते. तर आपल्याला म्हणायचं असणार 46% म्हणजे किती? तर 100 किलो युरिया म्हणजे 46% नायट्रोजन, म्हणजे 100 किलो जे युरियाचं जे पोतं असणार किंवा 100 किलो जे युरियाचे दाणं असणार त्यामध्ये 46 किलो नायट्रोजन असणार. तर बाकीनं काय असणार? तर बाकीनं आपण त्याला म्हणतो एक बाइंडिंग एजंट म्हणू शकतो आहे किंवा एक सबस्ट्रेट म्हणता येईल, असे प्रकारचे सबस्ट्रेट असतात. आता सबस्ट्रेट काय, तर सबस्ट्रेट म्हणजे एक पेट्रोलियम, पेट्रोकेमिकल कंपन्यांमधलं एक रसायन असतं जे की युरियाला धरून ठेवलेलं असतं, त्याला आपण सबस्ट्रेट म्हणत असतो. जर आपल्याला याबद्दल सविस्तर व्हिडिओ पाहिजे तर ते कमेंट करून जरूर लिहा. आता हे पिकांची युरिया हे पिकांच्या वाढीसाठी अत्यंत महत्त्वाचे असते, कारण त्याचा वापर पिकांच्या पेशींच्या निर्माण प्रक्रियेमध्ये होत असतो. तसेच भारतातील बहुतेक शेतकरी युरियाचा वापर आपल्याला करताना हे दिसून येत असतात. आता बघूयात युरिया खताचे फायदे काय आहेत. युरिया खताचे फायदे म्हणजे पिकांच्या वाढीसाठी महत्त्वाचे असते. आता पिकांचं आपण माहीत आहे की पिकांच्या वाढीसाठी नत्र हे प्रमुख अन्नद्रव्य आहे. नत्रद्वारे आपल्या जे पिकांच्या वाढीसाठी पानांच्या वाढीमध्ये तसेच हरितकण म्हणजे जे आपण म्हणत असतो क्लोरोफिल कंटेंट यामध्ये सुधारणा करत असते. तसेच त्यामुळे पिकं हिरवीगार राहण्यासुद्धा मदत करत असतात. दुसरा फायदा म्हणजे वाढीला चालना देते, म्हणजे कायिक वाढ यामुळे होत असते. तसेच कमी किमतीत उपलब्ध, आपल्याला माहीतच आहे की बाकी इतर खतांपेक्षा 250-300 रुपयाला आपल्याला युरिया भेटत असतो, ज्यामुळे सुद्धा शेतकरी आपल्याला युरियाचा वापर करताना दिसत असतात. तसेच जैविक खतांपेक्षा अधिक प्रभावी, आपल्याला माहीत आहे की आपण मागे एक व्हिडिओसुद्धा बनवला होता की जैविक खते म्हणजे काय, तर बायो फर्टिलायझर, ज्यांना कार्य करायला टाईम जरा लागत असतो. तर आपण म्हणणार, तुम्ही आधी म्हणता की जैविक खतं चांगले आणि युरिया केमिकल खते खराब, तर तसं नाही. कोणतीही गोष्ट जर प्रमाणात राहिली तर त्याचा फायदा आपल्याला नक्कीच दिसायला भेटत असतो. आता बघूयात या खताची किंमत काय आहे. तर युरियाची किंमत आपल्याला माहीतच आहे की दर जवळपास सेम असतात, जरा फार स्थिर असत असतात, जसे की 250 तर जास्त झालं 300 तर 350 याच्यावर दर जात नाही. आता आपल्याला वाटतं की खतांचे जेवढं दर का, तर तसं नाही. आपण जर विदेशात बघितलं तर खतांचे दर खूप आहेत, पण जसं भारतामध्ये आपल्याला सबसिडी ही भारत सरकार देत असते, त्यामुळे आपल्याला युरियाचे दर आपल्या भारतात कमी आहेत. त्यामध्ये आपल्याला 300 रुपये, जवळपास 300 रुपयाच्या आसपास आपल्याला 45 किलो पोतं आपल्याला भेटत असतं. त्यामध्ये आपल्याला एक तर नीम कोटेड युरिया असणार किंवा सल्फर कोटेड युरिया असणार. आता आपण सल्फर कोटेड युरिया आणि नीम कोटेड युरिया कधी वापरायला पाहिजे, कोणता युरिया चांगला, तर आपल्याला याबद्दल जर माहिती लागली तर कमेंटमध्ये जरूर लिहा. आम्ही तुम्हाला ही माहिती कमेंटमध्ये तसंच नवीन एक व्हिडिओ बनवूनसुद्धा पुरवू शकतो. धन्यवाद. आता बघूयात युरिया खताचा योग्य वापर कसा करावा. त्यामध्ये जर बघितले तर आपण योग्य प्रमाण ठेवणे गरजेचे आहे. योग्य प्रमाण ठेवण्यामध्ये आपल्याला युरियाच्या अतिवापर आपल्याला टाळणे खूप गरजेचे आहे. जर आपण अतिवापर केला तर आपल्याला जमिनीची झीज व जमीन कडक होताना सुद्धा दिसायला मिळू शकते. तसेच वर्षाच्या योग्य हंगामात युरियाचा वापर करणे आपल्याला गरजेचे आहे. म्हणजे जसे की पेरणीपूर्वी आणि पेरणीनंतर 2-3 आठवड्यांनी युरिया जर आपण दिला तर आपल्याला चांगला हा फायदा होताना दिसत असतो. जर आपण एकदम हा युरिया दिला तर आपल्याला जे लिचिंग लॉस थ्रू किंवा युरिया पाण्या थ्रू वाहून जाऊन आपल्याला जो पहिल्या टप्प्यातला युरिया आहे तो झाडांना पूर्ण मिळत नाही. त्यामुळे आपण 2 ते 3 वेळा जर असा युरियाचे टप्पे टप्पे करून जर दिले तर झाडांना याचा फायदा होत असतो.
तसेच जलनियोजन म्हणजे पाणी व्यवस्थापनामध्ये काय आहे, तर युरिया खत दिल्यानंतर योग्य प्रमाणात पाण्याची व्यवस्थापन आपण केली तर पुरेसा ओलावा जर आपण दिला तर युरिया खताचा आपल्याला जे झाड आहे प्रॉपर शोषण करून घेऊन त्याचा योग्य वापर करून घेतात. जर जास्त पाणी झालं किंवा कमी पाणी झालं तर ते विरघडणार नाही किंवा जास्त पाणीमुळे लिचिंग बी होऊन जाईल, त्यामुळे आपल्याला युरिया हा झाडांना भेटू शकणार नाही. आता बघूयात की युरियाचे तोटे काय आहे. म्हणजे अतिवापर जर केला तर आपल्याला माहीतच आहे, कोणतीही गोष्ट आपण अतिवापर केला तर त्याचे तोटे आपल्याला बघायला मिळत असतात. एक त्याचा प्रमुख तोटा म्हणजे काय, तर मातीच्या गुणवत्तेमध्ये आपल्याला घट दिसायला मिळून असते. जर जास्त आपण युरिया वापरला तर मातीतील जे सूक्ष्मजीव असतात त्यांचे नुकसान होते, ज्यामुळे मातीची सुपीकता कमी होत असते. तसेच पाण्याचे प्रदूषण आपल्याला माहीतच आहे की आपण आता मागेच बघितलं की बुलढाण्याची एक केस होती, त्यामध्ये असं म्हणले की जे पाणी पितात त्यामध्ये नायट्रेटचे प्रमाण खूप आहे. तर तेच जर युरियाचे जर जास्त पाणी जर आपण खत जर जास्त दिलं तर आपल्याला त्याचे लिचिंग लॉस होण्याची, आपल्याला जमीनचं जल काय असतं आपलं त्यामध्ये का ग्राउंड जे वॉटर आहे त्यामध्ये आपल्याला नायट्रेट जास्त आढळू शकतो व पाण्याचं प्रदूषण एकूण होत असतं. तसेच पर्यावरणावर परिणाम जर म्हणले तर युरियाच्या अतिवापरामुळे आपल्याला हरितगृह वायू म्हणजे ग्रीन हाऊस गॅसेस, म्हणजे आपण जर शब्द ऐकला असणार की ग्लोबल वॉर्मिंग वाढतं आहे, तापमान वाढतं आहे, तर त्यावरून आपल्याला एक दुष्परिणाम हा बघायला मिळू शकतो. अशा प्रकारचे आपल्याला दुष्परिणाम, फायदे, योग्य वापर अशा विविध प्रकारचे पैलू आपल्याला बघायला मिळाले आहेत. आता आपल्याला जर यामध्ये एक सविस्तर अजून माहिती पाहिजे किंवा आपल्याला कोणत्या एक स्पेसिफिक टॉपिकवर, म्हणजे जसे की कोणत्या खताला कोणत्या पिकाला कोणते खत द्यायला पाहिजे, त्याचं प्रमाण कसं असायला पाहिजे, आपल्याला जर याच्याविषयी सविस्तर माहिती पाहिजे तर कमेंट करून जरूर लिहा. तर आपल्याला जर यामध्ये जर माहिती कोणती चुकीची वाटली किंवा आपल्याला जी माहिती समजत नसली तर कमेंट करा, आम्ही आपल्याला कमेंटमध्ये याचे उत्तर जरूर देईन. आपल्याला शेतकऱ्यांना तसेच आपल्या नातेवाईक, मित्र यांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा, शेअर करा, जेणेकरून त्यांनाही माहिती मिळेल व आपल्याला एक माहितीचं एक आपलं नॉलेज वाढेल. धन्यवाद.